अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजचा आपला हा सगळ्यांचा गुरुवारचा दिवस आनंदमय स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या या video ला सुरुवात करते. तर बघा, आज आहे गुरुवार. तर आजपासून गुरुवारची अशी एक प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आपण सगळे स्वामी भक्त काही ना काही सेवा ही आपल्या स्वामींसाठी किंवा आपल्या स्वतःचं काही भलं व्हावं, चांगले दिवस यावे, परिस्थिती सुधारावी, मानसिकता बदलावी यासाठी आपण करत असतो. तर प्रत्येक सेवा जी असते ती संकल्पित आपण करतो, संकल्प करतो, स्वामींकडे आपण काही ना काही मागत असतो. तर बघा, आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये कोणतीही संकल्पित सेवा मी तुम्हाला सांगणार नाहीये. संकल्प करून आपण देवाकडे आपल्यासाठी मागत असतो की देवा, आज मी ह्या गोष्टीसाठी संकल्प करते आहे आणि संकल्पित सेवा ही प्रभावी असते की ती गोष्ट आपली साध्य होतेच, त्यासाठी आपण संकल्पित सेवा करतो. तर बघा, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्याही प्रकारची संकल्पित सेवा करायची नाहीये. ही एक अशी सेवा करा की ती फक्त आणि फक्त स्वामींसाठी करायची आहे. तर आजच्या आपल्या ह्या माहितीमध्ये मी तुम्हाला सांगते आहे की प्रत्येक जण हे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचतात, 11 माळी करतात, कोणाला जमत नाही, अखंड नामस्मरण असतं दिवसभर आणि एक माळ जप करतात. कोणाला माळ जप करायला बसायला एवढा वेळ मिळत नाही, अध्याय वाचायला वेळ मिळत नाही. काही आपल्या लेडीज जे असतात स्वामी भक्त, त्या ताई जॉब करतात, तर तेवढा त्यांना फॅमिलीला वेळ देणं, बाहेरचं सगळं काम बघणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यांना वेळ मिळतोच असं नाही, तर फक्त आपलं नामस्मरण चालू असतं. तर प्रत्येकच गोष्ट ही आपण संकल्पित करतो. तर बिना संकल्पाची सेवा ही फक्त आणि फक्त स्वामींना सांगा की स्वामी, मी ही सेवा फक्त तुमच्यासाठी करते आहे, मग ती सेवा काहीही असू द्या. जेव्हा आपण संकल्पित सेवा करतो तेव्हा कसं असतं, स्वामींना आपण सांगतो की स्वामी मला हे हे मिळू द्या, मी ही सेवा करेल, हे मिळू द्या, मी हे देईन तुम्हाला, मी ते देईन, 11 माळी जप करेल, 11 दिवस जप करेल, असं आपण काही ना काही संकल्प करून करत असतो. तर ती संकल्पित सेवा ही आपल्या स्वतःसाठी असते. आणि जेव्हा आजची ही सेवा आपण सांगणार आहोत, ऐकणार आहोत, तर ती सेवा यासाठी आहे की ती सेवा फक्त आणि फक्त आपल्या महाराजांसाठी आहे. अगदी मनोभावे सगळ्यांना ही सेवा करायची आहे. मग ती तुम्ही कोणतीही करा, मी जे जे सांगते आहे ते व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि त्याप्रमाणे सेवा चालू करा. गुरुवारचा दिवस ही आपल्या गुरूंच्या सेवेसाठी गुरुवारचा दिवस अति उत्तम असतो, खूप छान असतो गुरुवारचा दिवस आणि प्रभावी असतो. सेवेला सुरुवात करताना कधीही गुरुवारी करा.
म्हणजे आपल्या गुरूंचा वार असल्यामुळे ती सेवा गुरूंपर्यंत पोहोचते. आता तुम्ही म्हणाल एखाद्या ताई दादा जॉबमुळे वगैरे जमत नाही, तर तुमचा जो सुट्टीचा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही सेवा करा. शनिवारी करा, रविवारी करा, कोणाला मंगळवारी सुट्टी असेल मंगळवारी करा, सोमवारी करा. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. पण गुरुवार हा गुरूंचा वार असतो, त्यामुळे आपल्याला ही सेवा गुरुवारी करायची आहे. ज्यांना नाही जमत ते आपल्या सुट्टीच्या दिवशी करू शकतात. तर आता सेवा कोणती करायची आहे? कोणताही संकल्प करायचा नाहीये. काही सेवेंसाठी संकल्प असतो, पण ते आपल्याला ती गोष्ट मिळावी यासाठी असतो. तर इथे आपल्याला काही मिळावं यासाठी नाहीये. ही सेवा फक्त आणि फक्त आपल्या गुरूंसाठी आहे की गुरूंनी आपल्याला ऑलरेडी खूप काही दिलं आहे किंवा यानंतरही आपलं सगळं ते चांगलंच करणार आहे या विश्वासाने त्यांच्या भक्तीपोटी आणि त्यांच्या श्रद्धेपोटी आपण गुरुची सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. प्रत्येक गुरुवारी, दर गुरुवारी आपला गुरूंचा वार आहे, त्यामुळे आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ सगळ्यांकडे असेलच. ज्यांना जास्तीत जास्त वेळ आहे, ज्या महिला गृहिणी आहेत किंवा असं काही नाही, ज्या जॉबही करतात, तुमचा वेळ मॅनेज करून एखाद दिवशी पहाटे उठून लवकर किंवा जसं तुम्हाला तुमचं दिवसभराचं शेड्यूल मॅनेज करून जसं जमणार असेल त्याप्रमाणे तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा, सारामृताची जी सेवा आहे 1 ते 21 अध्याय आपल्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये दिलेले आहेत. 1 ते 21 अध्याय अखंड एक पारायण आपल्याला प्रत्येक गुरुवारी, दर गुरुवारी करायचं आहे. तर बघा, आता तुम्ही काही म्हणाल, कोणी म्हणाल की आम्हाला प्रत्येक गुरुवारी हे जमेलच ना, असं नाहीये, किंवा एवढा वेळ मिळेलच असं नाहीये, तर तुम्ही सुट्टीच्या दिवशी करू शकता. ठीक आहे, सुट्टीच्या दिवशी पण नसेल जमत तर त्यातली छोट्यात छोटी सेवा करा की तारक मंत्र 11 वेळेस मी म्हणेल, पण स्वतःसाठी नाही, निरपेक्षपणे आपल्या गुरूंसाठी, स्वामींसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त आणि फक्त गुरुसेवा करायची आहे. स्वतःचं आपल्याला त्यात काहीही स्वामींना सांगायचं नाहीये की मी इतकी इतकी सेवा करते, इतके दिवस करते, हे द्या ते द्या, काहीही नाही. संकल्पित सेवा तुम्ही वेगळी करा, वेगळी करा. संकल्प, आपण संसारिक माणसं असल्यामुळे आपल्याला काही ना काही संकल्प करून जी आपल्याला अपेक्षा असते ती देवाकडून आपली कधीही संपत नसते. तर तुम्ही संकल्पित सेवा ही वेगळी करा आणि जी सेवा ही मी सांगते आहे ती फक्त आणि फक्त आपल्या गुरूंसाठी करायची आहे, फक्त गुरूंसाठी करायची आहे. तर कोणी असं करू शकतं, सारामृताचा 21 अध्याय जमणार नसतील तर 11 वेळेस तारक मंत्र सेवा करा. कोणी 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं तुम्ही करू शकता. एक माळ तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तर एक माळ करा, प्रत्येक गुरुवारी करा. आणि मी तर म्हणेल प्रत्येक गुरुवारी असं नाही, एक छोटीशी सेवा पूर्ण आठवडा, संपूर्ण आठवडाभर तुम्ही एक माळ, 11 माळ जप, अखंड नामस्मरण ही सेवा निरपेक्ष भावनेने फक्त आणि फक्त आपल्या गुरूंसाठी करा. खूप प्रभावी सेवा आहे की जेव्हा गुरुला कळेल, आपल्या देवांना जेव्हा कळतं की हा हा माझा भक्त हा निरपेक्षपणे ही सेवा फक्त माझ्यासाठी करत आहे, तेव्हाचा अनुभव घेऊन बघा. खूप छान, खूप एक असं काही नाही की गाडी मिळेल, बंगला मिळेल, पैसा मिळेल, असं काही नाही, पण जे आपल्याला मिळणारं मानसिक समाधान आहे त्याला मोल नाही. मी करते ते तुम्हाला सांगते आहे. अगदी खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि ॲटोमॅटिकली मन जेव्हा आपलं सकारात्मक होतं तेव्हा बाकी कुठलीही गोष्ट आपल्याला नकारात्मक किंवा वाईट दृष्टिकोनातनं बघितली जात नाही. करते म्हणून तुम्हाला सांगते आहे की एक माळ जप तरी रोज फक्त आणि फक्त आपल्या गुरूंसाठी करा. मग तुम्ही दर गुरुवारी करणारी सेवा मोठी केली तरी चालेल. जसं मी सांगितलं 1 ते 21 अध्याय हे स्वामी चरित्र सारामृताचे रोज दर गुरुवारी एक पाठ करू शकता किंवा तारक मंत्र 11 वेळेस किंवा 11 माळी स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राच्या करू शकता. अजून जे जे काही माहिती असेल तुम्हाला, बरेच आहेत गोष्टी, बरेच आहेत, पण मी ह्या तुम्हाला सांगते आहे की मी हे करेल. अखंड दिवसभर नामस्मरण हे तर आपलं चालूच असतं, पण गुरुवारी अशी विशेष सेवा स्वामींसाठी करायची आहे आणि ती निरपेक्ष भावनेने करायची आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला काय करायचं आहे दर गुरुवारी, त्याप्रमाणे सेवा चालू करा आणि बघा तुम्ही की किती छान वाटतं हे केल्यानंतर. प्रत्येकाला आपल्या मनासारखी गोष्ट ही संकल्पित सेवेने आपले स्वामी देतातच, फक्त गोष्टी प्रारब्धाच्या असतात.
कोणाला प्रत्येक सेवेचं फळ हे लगेचच मिळतं असं नाही, शेवटी प्रारब्ध आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा स्वामी काय करतात की आपलं प्रारब्ध जे काय आहे त्या सगळ्या गोष्टी स्थिरस्थावर करतात की आपण गेल्या जन्मात आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतील, ह्या जन्मातही आपल्याकडनं बऱ्याच चुका झालेल्या असतात, तर त्या सगळ्या गोष्टी स्वामी आधी आपल्याकडून व्यवस्थित करून घेतात आणि जास्तीत जास्त आपण चांगले कर्म कसे करू हे आपल्याला स्वामी सेवेतून, त्या अध्यात्मातून आपल्याला कळतात. मग अशा प्रकारे जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा स्वामी आपल्याकडून चांगले कर्म करून घेतात आणि आपणही चांगले कर्म करण्याचाच प्रयत्न करायचा. कुणालाही काही वाईट बोलायचं नाही की आज माझं असं झालं उद्या तुझं तसं होईल, ही भावना मनामध्ये बिलकुल पण ठेवायची नाही आणि फक्त आणि फक्त स्वामींना सेवा देत राहायची आणि बस. यासाठीच ही बिना संकल्पाची सेवा आपल्याला स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी करायची आहे. तर एकदा हे करून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतं आहे. एक 4 ते 8 दिवस तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, 2 ते 3 गुरुवार तुम्ही ह्या गोष्टी करून बघा आणि किती प्रभावी आहे आणि किती छान वाटतं आहे आपल्याला ह्या गोष्टी, हे तुम्ही मला स्वतः सांगाल. उद्यापासून गुरुवारी सगळ्यांनी अशा प्रकारच्या सेवेला सुरुवात करा आणि सगळ्यांनी स्वामींवर भरभरून सेवेचा वर्षाव करा. एवढं बोलून मी आपला आजचा video संपवते. video माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.